नदी येथे एकदम दुथडी भरून वाहते आणि इकडे गांधारेश्वराचं सुंदर मंदिर आहे. त्या ठिकाणी आपण बघितलं तर आज श्रावण सोमवार असल्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावरती भाविकांनी गर्दी केली आहे. गांधारेश्वराच्या मंदिरातून दिसणारं सुंदर दृश्य मी तुम्हाला दाखवतो. या ठिकाणी गाभारा आहे, दर्शनासाठी इथे रांग लागलेली आपल्याला पाहायला मिळते. आणि इथून आपण पुढे गेल्यानंतर मंदिरामधूनच आपल्याला सुंदर असं वाशिष्ठी नदीचं दर्शन होतं. मी आता मंदिरामध्येच उभा आहे आणि इथूनच आपल्याला वाशिष्ठीचं दर्शन होतंय. जोरदार पाऊस चालूच आहे चिपळूणमध्ये. दिवसभर ऊन होतं, पण आता संध्याकाळी पावसाने सुरुवात केली आहे. आणि साधारण आपण नदीची पाण्याची पातळी बघितली तर पायरीपर्यंत आलेली आहे. आणि ज्या वेळेला मोठ्या प्रमाणावरती पाऊस पडतो त्यावेळेला एकदम वरपर्यंत पाणी येतं. त्या बाजूला सुद्धा आपण बघितलं तर एन डी आर एफची इथे आपल्याला बोट दिसते. आणि सुंदर असा नजारा मी आता ह्या मंदिरामधूनच पाहतोय. खूप मोठ्या प्रमाणावरती भक्तांनी गर्दी केली आहे. वाशिष्ठीच्या किनाऱ्यावरती सुंदर असं गांधारेश्वराचं मंदिर या ठिकाणी आज श्रावण सोमवार आहे, त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावरती चिपळूणमधील नागरिक भाविक इथे दर्शन घेण्यासाठी हजर झालेत. आपण आजूबाजूला बघू शकतो, रस्त्याच्या बाजूला बऱ्याचशा बाईक, नंतर ह्या बाजूला मोठ्या फोर व्हीलर सुद्धा लागलेत. एवढ्या मोठ्या प्रमाणावरती इथे श्रावण सोमवारी भाविक दर्शन घेण्यासाठी आलेले आहेत. इथे आपण बघितलं तर छोटंसं एक दुकान सुद्धा आहे, तिथे तुम्ही नारळ वगैरे घेऊ शकता अर्पण करण्यासाठी. इकडे सुद्धा बघितलं तर आपण खूप मोठ्या प्रमाणावरती नागरिकांनी आता गर्दी केलेली आहे. संध्याकाळचे पाच वाजलेत आणि आपण बघितलं तर लहान मुलं असतील, वयोवृद्ध असतील, सर्व भाविक आहेत ते इथे दर्शनासाठी आलेले आहेत. दुकानं आणि त्याचबरोबर भाविक इथे हजर झाल्यामुळे एक वेगळं स्वरूप आलंय. इकडे प्रसादीचं सुद्धा दुकान आहे, त्या ठिकाणी तुम्ही प्रसादी घेऊ शकता. आणि ह्या बाजूला आपण पुढे बघितलं तर आपल्याला सुंदर अशी वाशिष्ठी नदी दिसते. तुम्हाला समोर जिथे नंदी विराजमान झालेले दिसतात, उजव्या साईडला इथे तुम्ही देणगी देऊ शकता. पुढे एक आपण तुम्हाला बेल वगैरे तुम्ही घेऊ शकता. मधील गांधारेश्वराचं जे मंदिर आहे त्यातला आसपासचा जो परिसर आहे ना तो खूपच सुंदर आहे, कारण की आपल्याला मंदिरामधूनच वाशिष्ठी नदीचं दर्शन होतं. एकदम वाशिष्ठीच्या तीरावरती जे वसलेलं सुंदर असं शंकराचं मंदिर आणि आज श्रावण सोमवार असल्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावरती भाविकांनी गर्दी केली आहे.
गाडी पुढे गेली इकडं रेल्वे स्टेशन, परत मागं आली. आधी तर देवाला फोनवर बोलले
खूप मोठ्या प्रमाणावरती नदीला आज आपल्याला पाणी पाहायला मिळतंय, कारण की चिपळूणमध्ये रिमझिम पाऊस चालू आहे. आता सुद्धा पाऊस चालू आहे. आपण बघितलं तर दुपारी ऊन होतं, संध्याकाळी पावसाने सुरुवात केली आहे. गांधारेश्वराच्या मंदिराच्या परिसरामध्येच आपल्याला भवानी मातेचं मंदिर पाहायला मिळतं. जिथून आपण प्रवेश करतो त्या ठिकाणीच भवानी मातेचं हे सुंदर मंदिर आपल्याला इथे पाहायला मिळतं. मंदिराच्या बाजूने सुंदर अशी संत वाशिष्ठी नदी वाहते. एवढं सुंदर वातावरणामध्ये आपण बघितलं बरेचसे भाविक इथे भवानी मातेचं सुद्धा दर्शन घेण्यासाठी उपस्थित झालेले आहेत. गांधारेश्वराच्या मंदिराच्या इथे भवानी मातेच्या मंदिराच्या बरोबर समोर आपल्याला इथे गणपती बाप्पा आणि मारुतीचं मंदिर पाहायला मिळतं.
सुंदर असं इथे गणपती बाप्पा आणि मारुतीचं मंदिर आहे. त्याचबरोबर भवानी मातेच्या मंदिराच्या बाजूला आपल्याला इथे रोपवाटिका पाहायला मिळते. या ठिकाणी आपण वेगवेगळ्या प्रकारची झाडं घेऊ शकतो. उद्यानाच्या बरोबर मंदिराच्या बरोबर उजव्या साईडला आपल्याला इथं कात्रा देवीचं मंदिर पाहायला मिळतं. त्याचबरोबर बरोबर मागच्या बाजूला सुद्धा एक छोटंसं मंदिर आहे. मला कल्पना नाही कोणतं मंदिर आहे, पण आपण तिथे जाऊया. तिथे आपल्याला सुंदर छोटंसं मंदिर पाहायला मिळतं. ते शीतला देवीचं मंदिर आहे. तर इथे सुद्धा भाविकांनी दर्शन घेण्यासाठी इथे उपस्थिती दर्शवलेली आहे. आणि आता संध्याकाळी जवळजवळ आता दोन तास झाले कंटिन्यू मुसळधार पाऊस चालू आहे चिपळूणमध्ये. बाहेर मुसळधार पाऊस चालू आहे. सध्या चिपळूणमध्ये मुसळधार पाऊस चालू आहे. मी आता गांधारेश्वराच्या मंदिराच्या इथे आहे आणि आपण बघू शकतो की इथे मोठ्या प्रमाणावरती मुसळधार पाऊस चालू आहे. तरी सुद्धा आज श्रावण सोमवार असल्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावरती भाविकांनी गर्दी केली आहे. आणि मंदिराच्या आजूबाजूला आपल्याला अशी छोटी छोटी दुकानं दिसत आहेत, त्या ठिकाणी आपण प्रसादी वगैरे घेऊ शकतो. त्याप्रमाणे नारळ वगैरे, त्यानंतर बेल वगैरे सुद्धा आपण घेऊ शकतो. तर अशा प्रकारे आपण सर्व प्रकारचे प्रसादी इथं उपलब्ध आहे. आणि मुसळधार पाऊस चालू असला तरी चिपळूणकर, त्यानंतर सगळे भाविक मोठ्या प्रमाणावरती इथं हजर झालेले आहेत दर्शन घेण्यासाठी. आणि हे भवानी मातेचं मंदिर आहे. या बाजूला हनुमंताचं आणि गणपतीचं छोटंसं मंदिर पाहायला मिळतं. वाशिष्ठी नदी आहे ती अगदी दुटडी भरून वाहते. दुपारी जरी ऊन असलं तरी संध्याकाळी पावसाने सुरुवात केली आहे, त्यामुळे वातावरण एकदम बदलून गेलं आहे. अजून सुद्धा आपण बघितलं तर खूप सारे भाविक इथे हजेरी लावत आहेत.